आता थोडक्यात बघूया घरीच कलम कसा करायचा. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला संदीप दादा दाखवणार आहे कलम कसा करायचा आहे. झाडामागे चंद्र झोपला ग बा. तर याला केसर आंबे येतील आणि याला वनराज आंबे येतील, आहे का नाही? <laughs> नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर खूप छान असा पाऊस सुरू होता आत्ताच आणि आता ऊन पण पडले. तर हे ऊन पावसाचा खेळ आता चालूच आहे. घडीत ऊन पडतं, घडीत पाऊस येतोय. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आता एक गोष्ट. तर आमचं हे छोटंसंच घर आहे. खूप म्हणजे छोट्या छोट्याच खोल्या आहेत आणि खाली हॉल, किचन आणि बेड असं आहे आणि वर एक रूम आहे, टॉयलेट बाथरूम आणि पाठीमागं पुन्हा गॅलरी आणि इथं पण गॅलरी आहे समोर. तर ही समोरची गॅलरी आहे आणि पाठीमागं पण गॅलरी आहे. तर पाठीमागच्या गॅलरीमध्ये आम्ही एक छान अशी रूम तयार केलेली आहे. तर शीट लावलेले आहेत त्या रूमला आणि छान अशी रूम तयार केली. तर ती रूम आम्ही कशासाठी तयार केलेली आहे, तर धुणं वाळू घालण्यासाठी आणि तिथं वॉशिंग मशीन पण ठेवलेलं आहे. तर तुम्हाला बऱ्याच दिवसाची ती रूम मला दाखवायची आहे, पण आज लक्षात आलं त्यामुळं म्हटलं चला आता. तर आत्ताच पाऊस झाला खूप असा, पण तरीही आपल्या कपड्यालासुद्धा म्हणजे कपडे पण भिजत नाही आणि काहीच नाही, अजिबात पाणी येत नाही. तर ते शीट कसे लावलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवते. तर चला.
तर अशा पद्धतीने आपण हे गॅलरीमध्ये शीट लावून घेतलेले आहे. आणि मध्ये इथं अंतर सोडल्यामुळं काय होतं, प्रकाश पण आतमध्ये येतो आणि ऊन पण येतं आणि हवा पण येते. तर हवा अडवले जात नाही. आणि वर पण भरपूर अशी जागा सोडलेली आहे. तर अशी लावलेली आहे शीट, मस्त तयार झाली, पूर्ण अशी रूम तयार झाली. आणि पाठीमागं धुणं वाळू घालायला पण अशा तारी लावल्यात. तर त्यांनी खूप असं भारी करून दिलं आम्हाला. तर अशा पद्धतीने असं अँगल लावला आणि ते अँगलला कड्या लावून आणि मग त्याला तारी बांधल्यात. तर धुणंही छान असं वाळतं आणि भिजत नाही काय नाही आणि उडत पण नाही. तर अशा पद्धतीने आता इथं ह्या गॅलरीची मस्त अशी आमची रूम तयार झालेली आहे. आणि इथंच वॉशिंग मशीन ठेवलं आहे, तर वॉशिंग मशीनला पण छान अशी जागा झालेली आहे. तर हे व्हिडिओमध्ये दाखवण्याचं कारण की अशा आयडिया आपल्यालाही येऊन जातात आणि पाठीमागं सुंदर अशी खोली आपली तयार होते. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली? तर आत्ता थोड्या वेळ पाऊस थांबला होता, पण पुन्हा जोरदार असा पाऊस यायला लागला आणि वारं पण खूप सुटले. तर खूप छान असा पाऊस झालेला आहे आता. तर बाहेर खूप असा भारी पाऊस सुरू आहे आणि आज खूप पाऊस आलाय. तर आता ही दुसरी तिसरी वेळ आहे पावसाची यायची आणि थोडंसं आराम पण झालाय. आणि आता मी शेंगा फोडत आहे इथं, काहीतरी काम म्हणून शेंगा घेतल्यात आम्ही फोडायला. आणि ज्योती करते कॉफी. तर आज कॉफी प्यायचा मूड झालाय बाहेर पाऊस असल्यामुळं. ही तयार केली का कॉफी?
हे ताक आहे माझं.
ताक प्यायचं तुला?
मला नाही आवडत कॉफी. इकडे याच्यात कॉफी टाकून ठेवलेली.
हां, हिला थंडीत ताक प्यायचं आहे आता, आम्हाला कॉफी प्यायची श्यामला आणि मला. तर दूध गरम केलं आहे कॉफीसाठी आणि या कपामध्ये कॉफी टाक, Instant coffee आणि ज्योतीला इन्स्टंट ताक.
Instant coffee. हम्म.
मला पण जास्त कॉफी प्यायला आवडत नाही, पोटात गरम होतं, त्यामुळं मी छोट्याशाच कपात कॉफी घेणार होते आणि श्यामला मोठ्या कपामध्ये कॉफी ज्योतीने तयार केलेली होती. तर अशा पावसामध्ये कॉफी प्यायला खूप अशी मज्जा येते.
बाहेर छान असा पाऊस पडतोय आणि आपण मस्त अशी कॉफी घेऊ.
तर या सर्वांनी कॉफी प्यायला, तर खूप छान अशी कॉफी झाली होती. तर आज खूप भारी असा पाऊस झालाय आणि आता इथं एक आंब्याचं झाड आहे माझ्या परसबागेमध्ये, मस्त असं उगवलेलं आहे. आणि आता मी संदीप दादाकडून आता या झाडाला कलम करून घेणार आहे. <laughs> तर केसर आंब्याचं कलम करून घेणार आहे. पहा इथं आता किती आंबे उगवले, तर इथं कोया टाकलेल्या होत्या आपल्या आंब्याच्या, तर त्याचे आंबे उगवलेत, पण हा आंबा अगोदरच उगवलेला होता आणि एवढा मोठा झालाय, काडी पण भरपूर अशी मोठी झाली त्याची. तर थोडक्यात बघूया घरीच कलम कसा करायचा. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला संदीप दादा दाखवणार आहे कलम कसा करायचा आहे. तर इथं आहे ना लाजोळीचं झाड आहे, तर हे बघा हात लावल्याबरोबर ते लाजतंय, मस्त लाजाळू. लाजली लाजली सगळी लाजली, <laughs> लाजली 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 सगळी लाजली ती. आणि ते कलमाला हा, तर अशा पद्धतीने शेंडा लागतो. तर हा केसर आंब्याचा शेंडा आणलेला आहे आणि हा आपला साधाच आंबा आहे, कोय टाकलेली होती तर तो उगवलेला आहे. तर यालाच आपण करणार आहोत कलम आता. तर ते कलमाच्या काड्या अशा करून घ्यायच्या. आता या सगळे पानं याचे छाटून टाकायचे आणि छोटे छोटे काड्या करून घ्यायच्या.
बेड लय खतरनाक.
हा अशा दोन काड्या आता आम्ही बनवून घेतल्यात. खालीच आहे ते काका, आपाप उगवलेलं आहे ते. आणि हे काय आता इथं कोया टाकल्या होत्या ना, ते पण सगळे आंबे उगवले, ते लावणार आहे वावरात आता मी नेऊन.
दमन बघ बुक्का पण
एकदम कोरा असं ब्लेड आणलंय आम्ही, <laughs> है की नाही.
तेव्हा एक पॅकिंगचं कापड आहे तरी
तर अशा पद्धतीने हे काट मारायचं, हा 2 इंचापर्यंत.
2 इंचापर्यंत.
तर शेतात पण संदीप दादाने असेच कलम केले होते. तर आपण पाहतो आता आमचे किती मस्त असे आंबे निघतात. तोतापुरी आता आपण कट मारून घेतला 2 इंचाचा. तसंच आता हे जे कलम आहे, कलमासाठी आपण जे केसरची काडी घेतलेली आहे त्याला पण असा कट मारून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी. तर त्यासाठी आपण नवीन ब्लेड वापरायचं आहे.
अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी कट मारून घ्यायचं आहे.
कागद कागद लागणार.
तर ही केसरची आहे ना, तर आता आपल्याला ह्या दोन फांद्या आहेत ना आंब्याला, दोन प्रकारच्या काड्या लावायच्यात कलम.
हा.
तर हे केसरचं कलम आहे आणि हे दुसरा कशाचं आहे, वनराजचा का?
ते होणारच.
हां, तर दोन दोन प्रकारचे लावायचे. तर आता ही हा, तर आपण ही पट्टी जेव्हा बांधणार आहोत ना, तर एकदम हवा बंद आणि पाणी पण नाही गेलं पाहिजे त्या कलमाला, अशा पद्धतीने पॅक करायची.
पाणी पाणी हवा काहीच नाही गेलं पाहिजे.
पॅक झालेली एकदम. आणि साधा कागद वापरायचा आहे आपल्याला, साखरेची पिशवी जी असती ना त्याचा कागद वापरायचा प्लॅस्टिकचा.
प्लॅस्टिक.
तर याने सुद्धा मस्त असे कलम बसतात. तर आता याला आपण करणार आहोत वनराजचा कलम आणि हा झालेला आहे केसरचा कलम.
केशर.
हा, तर एकाच आंब्याला दोन प्रकारचे आंबे येतील. हे कसं कट, समजा याच्यावर कट करायचं ना, हे जे हे असतं कांड त्याच्यावर कट करायचं.
हा. हा. कटर वापरलं तरी चालतं याला.
ते वनराज आंबा लय मोठा आहे ना, त्या दिवशी रुग्यातला सापडला त्यो का, ते वनराज आहे का?
हम्म. हा. हा.
लय गोड होता रे त्यो.
तेच म्हणजे
आणि आंबा लय मोठा आहे तांब्यावानी.
वनराज अक्का, याला केशराचं लावायचं ना अलीकडून वनराज लावून द्यायचं.
मग हे केसर आहे ना, आता हे वनराजचं होणार आहे,
दोन आहेत, दोन केले त्याला.
ते कोणतं आहे पप्पा?
दोन प्रकारचं होईन.
तुमच्या हातातलं कोणतं आहे?
हेच नाही, मोठ्या मोठ्या आंब्याचं.
वनराज.
त्या दिवशी विचारलं होतं ना, तर ते 300 रुपयाला एक झाड आहे बाबा हे केसरचं.
हम्म. कोणतं? हा.
हा, आता हे समजा केसरचं जर हे कलम फुटला तर मग याला आ पण मग झाड मोठं होईन का लई?
त्याला केसरच येणार, केसरच येणार. दोन फांदे जाते ना असं.
हा, पण मोठं लय होतीन का लई?
हा.
आणि मग ते बुट्टे झाडं असतात तर ते त्याला लवकर आंबे येतात, ते कसं करतात काय ना?
ते वेगळे आहेत, ते झाडं जास्त दिवसाचे असते.
हा हा हा.
जास्त दिवस असते, दोन दोन तीन तीन.
आता हे आंबा समजा फुटलं तरी बी मोठं मोठं झाल्याशिवाय नाही येणार.
हा.
अक्काला दोन दोन आंबे भेटून एका झाडातून दोन आंबे.
मी हे झाड आहे ना नंतर फुटले ना कलम तिकडे लावणार आहे.
हो मग.
मग इथं जास्त पेस नाही ना, तिथं कोपऱ्यात आहे ना जागा.
लय मोठं होईन ते.
बघा अशा पद्धतीने घालायचं हे. गुट्टी का काहीतरी म्हणतात ना याला, गुट्टी.
हम्म.
आणि बांधून घ्यायचा, हवा बंद आणि पाणी पण नाही गेलं पाहिजे पावसाचं. तर आता पावसाळ्यात हे कलम आहे ना चांगले फुटून जाते.
वातावरण त्याचं पोषक असतं ना.
हा, वातावरण पोषक असतं ना त्याला.
आमचे संदीप पाटील लय कलाकार आहेत, <laughs> सगळं येत. म्हणलं चला आता लक्षात आलं माझ्या, म्हणलं कलम करावं आता या आंब्याला.
8-10 दिवसात फुटन ते.
8-10 दिवसात ना?
पावसाचं वातावरण असलं तर झटपट.
आता पाऊस राहणारच आहे.
झालं.
अशा पद्धतीने झालंय आता हा कलम. तर जेव्हा फुटन तेव्हा परत मी तुम्हाला दाखवीन व्हिडिओमध्ये. पानं काढून टाकायचे ना त्याचे, म्हणजे ते फुटायला जरा मदत होती पटकन, हे का नाही? मस्त. तर याला केसर आंबे येतील आणि याला वनराज आंबे येतील, है का नाही?
हो.
<laughs> किती भारी दिसते. तर संध्याकाळच्या वेळी ऋषांकची स्टडी झाल्यावर त्याला येत होती झोप आणि आज त्याचं हट्ट होता की मला मांडीवर झोपव आणि अंगाई पण गा. तर मी त्याला अशा पद्धतीने मांडीवर घेऊन आणि अंगाई गात होते. तर ऋग्वेदने माझा व्हिडिओ शाबूत एकदम काढून घेतलेला आहे, तर थोडासा तो पण मी तुम्हाला दाखवते. तर ऋषांक किती छान असं लहान बाळासारखं मस्त डोळे झाकून पडला.
झोपलं का पारस?
गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई, मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.